City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यात सीओपीडी, chronic obstructive pulmonary disease या फुफ्फुसाच्या गंभीर आजाराचे प्रमाण झपाट्याने वाढत असल्याने आरोग्य विभागात चिंता वाढली आहे. बीडी सिगारेटचे व्यसन आणि प्रदूषणामुळे नागरिकांच्या फुफ्फुसांवर गंभीर परिणाम होत असून अनेकांच्या शरीरातील ऑक्सिजनची पातळी सतत घटत आहे. ही धोकादायक परिस्थिती लक्षात घेऊन बुलढाण्यातील सुप्रसिद्ध फुफ्फुस रोगतज्ज्ञ डॉक्टर दीपक काटकर यांनी नागरिकांना धूम्रपान तात्काळ सोडण्याचे आणि फुफ्फुसांचे संरक्षण करण्याचे आवाहन केले आहे. जागतिक सीओपीडी दिनानिमित्त जनजागृती. दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात भारतात सीओपीडी विषयी जनजागृती मोहीम राबवली जाते. यावर्षी 19 नोव्हेंबर रोजी "Short of Breath, Think COPD" या थीमवर जागतिक सीओपीडी दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने जिल्ह्यात विविध आरोग्य शिबिरे, जनजागृती कार्यक्रम आणि मार्गदर्शन सत्राचे आयोजन करण्यात आले. सीओपीडी म्हणजे काय? सीओपीडी हा फुफ्फुसांचा एक जुनाट आणि प्रगतिशील आजार असून हवेच्या मार्गात अडथळा निर्माण होतो व श्वास घेताना त्रास होतो. सामान्य भाषेत याला काळा दमा म्हणूनही ओळखले जाते. दम्यापेक्षा भिन्न आजार. दम्यात श्वासावर नियंत्रण मिळवता येते, पण सीओपीडी हा बहुतेकदा दीर्घकालीन धूम्रपान, प्रदूषण व धुळीच्या संपर्कामुळे होणारा कायमचा आजार आहे. सामान्य लक्षणे: सततचा खोकला, श्वास घेताना धाप लागणे, छातीत दडपण किंवा दुखणे, थकवा, वारंवार होणारे श्वसनचे संक्रमण. मुख्य कारणे: बीडी, सिगारेट, तंबाखूचे सेवन, घरातील किंवा बाहेरील प्रदूषित हवा, कारखान्यातील धातू, धूळ, रसायने, वारंवार होणारे फुफ्फुसांचे संसर्ग. डॉक्टर काटकर यांच्या दिलेल्या माहितीनुसार.
नमस्कार, मी doctor Deepak Katkar, chest physician, Buldhana. COPD सप्ताह म्हणजेच काळादमा सप्ताह, जनजागृती सप्ताह सध्या भारतामध्ये साजरा होत आहे. त्या निमित्ताने सीओपीडीबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती देत आहे. सीओपीडी नावाचा आजार हा धूम्रपान केल्यामुळे होतो, बीडी सिगरेटचं सेवन केल्यामुळे होतो. चुलीवर निघणारा जो धूर आहे तो सुद्धा सीओपीडी या आजारासाठी कारणीभूत आहे. प्रदूषण हल्ली खूप वाढलेलं आहे आणि या वाढलेल्या प्रदूषणामुळे सुद्धा सीओपीडीचा आजार हा वाढत चाललेला आहे. याचे लक्षणं म्हणजे दम लागणे, खोकला येणे, बेडका तयार होणे, छाती दुखायला लागणे आणि असे जर लक्षणं असतील तर डॉक्टरला दाखवणं फार आवश्यक आहे. तर यामध्ये नेमकं होतं काय हे मी सांगतो. हे मॉडेल आहे. या मॉडेलमध्ये आपण बघसाल तर हे नॉर्मल फुफ्फुस आहे आणि या ठिकाणी हे डॅमेज झाले फुफ्फुस आहे. हे सीओपीडीच्या फुफ्फुसामध्ये आपण जे ऑक्सिजन घेतो ते ऑक्सिजनचं प्रमाण शरीरापर्यंत पोचत नाही आणि त्यामुळे जीवाला धोका निर्माण होतो. तर यामध्ये काय करायला पाहिजे? डॉक्टरांनी दिलेले मेडिसिन घेणे आणि त्यांना नियमित दाखवणे फार आवश्यक आहे. काही इनहेलर्स असतात, त्यांचं नियमित सेवन करणे फार आवश्यक आहे. व्हॅक्सिनेशन्स, इन्फ्लुएन्झा आणि निमोनियाचं व्हॅक्सिनेशन घेणं फार आवश्यक आहे. आणि त्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनजागृती करून आपल्या जवळचे जे व्यक्ती आहेत त्यांना धूम्रपान करण्यापासून रोखणे, चुलीचा वापर कमी करणे आणि प्रदूषणावर मात करणे हा सगळ्यात चांगला उपाय आहे. मला असं वाटतं सरकारने सुद्धा या प्रदूषणाला कसं नियंत्रित ठेवता येईल, याच्यावर कशा उपाययोजना करता येईल त्याचंसुद्धा लक्ष घालणे आवश्यक आहे. आणि सर्वांना जनजागृती व्हावी या निमित्ताने हा व्हिडिओ मी प्रसारित करतोय. धन्यवाद.
City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.